नवीन वर्षात राज्यात भीषण पाणी टंचाईचं संकट निर्माण होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत धरणांच्या पाणीसाठ्यात कमालीची घट झाली. राज्यातील धरणांमध्ये केवळ 63% पाणीसाठा शिल्लक आहे. यात मराठवाड्यातील धरणांमध्ये सर्वात कमी पाणी शिल्लक आहे. त्यामुळे राज्यातील बहुतांश भागात भीषण पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. तर पाहूया कोणत्या विभागातील धरणांमध्ये किती पाणीसाठा शिल्लक आहे. संभाजीनगरमध्ये 37% पाणीसाठा शिल्लक आहे. पुणे विभागातला शिल्लक पाणीसाठा आहे 67%. नागपूर विभागात 69% शिल्लक पाणीसाठा आहे. नाशिकमध्ये 68% शिल्लक पाणीसाठा आहे. अमरावतीत 74% शिल्लक पाणीसाठा आहे. तर कोकण विभागात 79% इतका शिल्लक पाणीसाठा धरणांमध्ये आहे.